नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेलं छत्रपती संभाजीनगर केसरी मित्रांनो, त्या मैदानामध्ये आत्ता फायनलचा फेरा पळून आला. सुंदर असं मैदान मित्रांनो आज पार पडलं. एकूण आदतचे 25 गट पळाले आणि दुसऱ्याचे 20 मित्रांनो, एकूण 45 गट पळाले. आणि त्यापैकी कोण झाला आज एक नंबरचा मानकरी तेच सांगणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो आज भव्यदेव मैदान पार पडलं. कारण की मित्रांनो बक्षीस स्वरूप सुद्धा सुंदर अशा रीती होतं. आणि आज आपल्याला एक 5 लाखाचं मैदान काल कॅन्सल झालं, त्यातले बरेच पैरे आपल्याला या ठिकाणी पळताना दिसले. तर मित्रांनो आजच्या मैदानामध्ये कोण झाला एक नंबरचा मानकरी नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कारण की मित्रांनो दोन गाड्या फॉल असल्यामुळे त्यांचं एक गाडीचं आपल्याला नाव माहित नाही. एक गाडीचं नाव आहे मित्रांनो रायबा आणि पिंट्या. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. आदतचा होता, आदत आणि दुसरा दोन्ही मिळून एक सेमी पळाला आणि सुंदर सगळ्या गाडी मित्रांनो एकूण 10 गाड्या पळाल्या बहुतेक. त्या 10 गाडीमध्ये 10 गाड्यापैकी मित्रांनो कोणी एक नंबर केला तेच सांगणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व गाड्या अतिशय सुंदर पाहिल्या मित्रांनो. त्या मैदानामध्ये 8वा क्रमांकाचा मानकरी साजन आणि मैदान मित्रांनो, साजन आणि मैदान या आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचे मानकरी झाले. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो. सर्व गाड्या अतिशय सुंदर पळायला, मैदान सुद्धा मित्रांनो मैदान सुद्धा अतिशय सुंदर पार पडलं. आणि मैदानातला 7वा क्रमांकाचा मानकरी चिक्या आणि बोला मित्रांनो, चिक्या आणि बोला अतिशय सुंदर ही बी गाडी पाहिली. आणि आज या छत्रपती केसरी मैदानामध्ये आपल्याला 7व्या क्रमांकाची मानकरी झाली. आणि आज झालेल्या मैदानामध्ये डबल महाराष्ट्र केसरी भवानी 6 नंबरचा मानकरी झाला भवानी. आणि आज त्याचा पायरा होता महारुद्र. कारण मित्रांनो महारुद्र सुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर असं कोंड पळतो आणि हे दोघं आज आपल्याला एका जोट्यात पाहताना दिसले. आणि आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचे मानकरी झाले आणि अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली. त्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकाचे मानकरी मित्रांनो गोलीगत आणि कडेक्सिन मित्रांनो काहीतरी अलगच नाही मित्रांनो, त्याचा गोलीगत पळाला. आणि त्याचसोबत मित्रांनो बैल कोणता आपल्याला माहित नाही एवढं पक्क. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला सेमी गट क्रमांक 4 सेमी म्हणता आपलं फायनलमध्ये तास क्रमांक 3 आणि तास क्रमांक 2 मध्ये मित्रांनो या दोन्ही गाड्याला संघांमध्ये मित्रांनो त्यांचा सामना दिलेला आहे. सामना म्हणजे असं दोन्ही गाड्या सारख्या झालेल्या आहे. त्याच्यामुळे दोन्ही गाड्याचं बक्षीस एक करून त्यांना दोघाला मानाची ढाल वगैरे ते त्यांच्या पद्धतीने देते. पण मित्रांनो 2 आणि 3 सामना दिलेला आहे. त्यामध्ये सुंदर अशा गाडी पाहिली सर्जा आणि बायजा आणि शंभू. त्याच्यासोबत नंतर नाव माहित नाही मित्रांनो, सुद्धा अतिशय सुंदर अशा गाड्या पाहिल्या. त्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी जो चालू सीझन मध्ये कंटिन्यू जाईल तो मैदान गाजवतो असा हिंद केसरी प्रभू आणि पिस्टन. प्रभू आणि पिस्टन दैवत गोवेकर यांचा घरचा साज आहे मित्रांनो. जाईल त्या मैदानामध्ये मालकाचं नाव गाजवत आहे. सध्या आपल्याला त्यांचा बाईजा पाहताना दिसत नाही, पण प्रभू सुद्धा जाईल त्या मैदानामध्ये घरचा साज पळून मालकाचं नाव गाजवतो असा प्रभू आणि पिस्टन आजच्या मैदानामध्ये सुद्धा सलग दुसरं मैदान आहे मित्रांनो. घरची गाडी पळून सुद्धा कंटिन्यू गुलालात राहते, कंटिन्यू 1 आणि 2 नंबरातच गाडी राहत असते. आणि आज मित्रांनो आपल्याला अखंड महाराष्ट्राचा लाडका, चालू सीझनचा गुलालाचा बेताचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी लखन, हिंद केसरी लखन आणि मल्हार. मित्रांनो, ह्या गाडीने अतिशय सुंदर असा एक नंबर केला मित्रांनो. 4 ते 5 छकड्याने गाडी नाही, 4-3 छकड्यानंतर मित्रांनो सहज गाडीने एक नंबर केलाय. कारण की लखन तर चालू सीझन मध्ये जाईल त्या मैदानामध्ये गाजवत असतो, कंटिन्यू 1 आणि 2 नंबरामध्येच पोहत असतो. पण आज त्यांना डायरेक्ट एक नंबर केला मित्रांनो. अतिशय सुंदर अशी गती लागली. 2 ते 3 छकड्याने मित्रांनो गाडी पळाली आणि आपला आज लखन एक नंबरचा मानकरी झाला. लवकरच त्याला आपल्याला मोठ्या मैदानात सुद्धा दिसणारे पाहताना आणि त्याला पुढील मैदानासाठी शुभेच्छा. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रामधल्या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.